पंधरा दिवसांच्या विश्रांतीनंतर राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे पहाटे उघडले आहेत. त्यामुळं भोगावती नदी दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. पावसाच्या दमदार परतीमुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, मात्र काही प्रमाणात चिंताही वाढली आहे. राधानगरी तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे राधानगरी धरण पुन्हा एकदा भरून वाहू लागले. शनिवारी पहाटे दोन वाजून सोळा मिनिटांनी धरणाचा तिसरा दरवाजा आणि त्यानंतर पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सहावा दरवाजा स्वयंचलित पद्धतीनं उघडला गेलाय. सध्या धरणातून भोगावती नदीच्या पात्रात दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक्स पाणी सोडलं जात आहे. यासोबतच वीजगृहातून एक हजार पाचशे क्युसेक्स पाणी सोडलं जात असून एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. या विसर्गामुळे भोगावती नदी पुन्हा दुथडी भरून वाहू लागली आहे. धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासात तब्बल एकशे पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जूनपासून आत्तापर्यंतचा पाऊस जवळपास तीन हजार नऊशे त्रेपन्न मिलीमीटर इतका झालाय. यावरून यंदाचा मान्सून किती दमदार ठरलाय हे स्पष्ट होतंय. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. नागरिकांना नदीकाठी न जाण्याचं तसंच आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पावसाच्या या दमदार पुनरागमनामुळे एकीकडे चिंता वाढली असली तरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकतंय.